माझं नाव स्मित विनायक कांबळे. आपण राजारामपूर तिसऱ्या गल्लीमध्ये राहतोय. आपल्याकडे सध्या तीन पुंगनूर गाय आहेत. तिची उंची जवळजवळ अडी तीन ते सव्वा तीन फूट एवढीच असते. त्या गाईचा फायदा म्हणजे गाईचे दूध तिरुपती बालाजीसाठी अभिषेकासाठी वापरलेलं जात आहे. आणि त्या गाईचे वय म्हणजे आता जवळजवळ अडीच ते तीन वर्षापर्यंत आहे. अशा आपल्याकडे तीन गायी आहेत. या आपण सगळ्या एक शौक म्हणून पाळलेल्या आहेत. आणि जवळजवळ आपले दोन घोडे आहेत जे आता साहेबांच्या प्रदर्शनाला तीन वेळा चॅम्पियन आहेत. एकाचं नाव कृष्णा आहे आणि एकाचं नाव चेतक आहे.
कुठून आणले, कसं काय?
हे आपण तामिळनाडूवरून आणलेले आहेत. जवळजवळ तीन गाय आहेत आपल्या तामिळनाडूवरून आणलेले आहेत. आता या जवळजवळ आमच्याकडे एक दोन अडीच वर्ष झाले आहेत.
तुला काय
यांना खुराक म्हणजे आपलं गवत, कुट्टी, हेच आपलं कडबा कुट्टी एवढंच खाणं.
आवड म्हणून
हे फक्त आम्ही आवड म्हणून पाळलेलं आहे.
जरा सांगा की त्याच्याबद्दल काय माहिती काय?
अजून जवळजवळ हिची हाईट म्हणजे सा- अडीच फूट एवढीच आहे. आणि त्याच्या नाही नाही याच्यावर वाढत नाही, काही नाही. आणि आपल्या इथं शक्यतो कुठेच नाही आहेत गाई, आपल्या या तीनच या कोल्हापूरमध्ये आहेत.